व्यापाऱ्याने थकवले शेतकऱ्यांचे लाखो रुपये, शेतकऱ्यांची सहकारी संस्था जिल्हा उपनिबंधक यांच्याकडे तक्रार. देऊळघाट येथील व्यापाऱ्याने उसनवारीच्या नावाखाली मोताळा तालुक्यातील अनेक गावात जाऊन शेतकऱ्यांकडून अवैध गावखेडा पद्धतीने सोयाबीन व तूरसह अन्य शेतमालाची खरेदी करून गेल्या दोन ते तीन वर्षापासून माल विकणाऱ्या असंख्य शेतकऱ्यांचे लाखो रुपये थकवल्याची घटना समोर आली आहे. अनेकदा शेतकऱ्यांकडून या व्यापाऱ्याला पैशांची मागणी केल्यानंतरही या व्यापाऱ्याने पैसे देण्यासाठी शेतकऱ्यांना टाळाटाळ केली असल्याने या शेतकऱ्यांनी थेट देऊळगाव गाठ गाठून या शेतकऱ्याला धारेवर धरले. मात्र तरीही व्यापाऱ्याने या शेतकऱ्यांचे लाखो रुपये दिलेले नाहीत.
माल ज्याला मा मागच्या वर्षीपासून दोन वर्ष झाले समजा, तरी अजून पैसे द्यायचं काम नाही होय. हां, सोयाबीन दिलं आहे
किती क्विंटल दिले?
साडे तेवीस क्विंटल. हां, आणि तीस क्विंटल एकोणतीस क्विंटल तूर बी दिली होती, त्याच्यातलेही पैसे राहिले बाकी.
काय भावानं घेतले होते सोयाबीन आणि तूर?
एकसष्टच्या भावानं सोयाबीन घेतली होती आणि आठ हजाराच्या भावानं तूर घेतली होती.
तुमचे किती पैसे आहे?
मग आहे दीड लाख.
आणि तुमच्यासारखे किती शेतकरी आहे, किती पैसे आहेत?
सात आठ शेतकरी आहे,
किती पैसे आहे टोटल?
असं आठ दहा लाख रुपये आहे.
आता काय म्हणताय, शेतकरीला पैसे देत नाही का?
देत नाही, जे जे होते ते करून घ्यावं.
मेरा नाम शेख इमरान शेख शौकत है. हमने लतीफ़ भाई को सोयाबीन दिए थे. हम राजूर के रहने वाले हैं. हमारा सोयाबीन था पंचहत्तर कुंटल, पाँच लाख का हुआ था. उन्होंने दो लाख रुपए दिए, तीन लाख रुपए बाकी है. हमारे शरीर के आठ दस शेतकरी है. हम यहाँ पे आए हुए उनकी तरफ, वो बोलते जो हुआ तो ले लो, जो होता वो करो तुमसे, मैं पैसे देता नहीं देता, मैं चालू भाव के देता तिरचालीस सौ के. तीन साल हो गए हमारे सोयाबीन लेके जाने को.
क्या मांगे तुम्हारे?
हमारी मांग है कि हमको पैसे दो, नकदी सकदी जो हमारे निकलते पैसे जल्दी से जल्दी दो हमको. हमको खेतिया पेरना है, नागट्टा वखट्टा करना है, खत बीज लेना है.
शत्रुघ्न राघव वाघ, राजू, राहणार राजूर. लतीफ बवले सोयाबीन दिली, तीन वर्ष झाले. ये यानं दोन महिन्याच्या करारावर घेतली, यानं रुपया दिला नाही अजून. चकरा मारू मारू परेशान आहे मी, कर्जबाजारू व्हायले.
किती दिली होती सोयाबीन?
साडे पंधरा कुंट ए साडे सोळा क्विंटल.
काय भावानं दिली होती?
ते चालू भाव होते सहा हजाराचे, दोन महिन्याच्या करारनं सात हजाराच्या भावानं दिले.
आज तुम्ही त्या पैसे मागण्यासाठी आले का?
हाव.
काय म्हणताय ते?
तो मारायची धमकी देते, बिल बनवत नाही म्हणते.
चालेल.
देऊळघाट येथील खेडा खरेदीबाबत वायदे बाजाराबाबतच्या अनुषंगानं तिथे एक कोणी ते कोहिनूर ट्रेडर्स म्हणून आहे, त्यांनी शेतकऱ्यांच्या मालाची अवैध खरेदी केलेली आहे. त्या अनुषंगाने या कार्यालयाकडे तक्रार प्राप्त झालेली आहे आणि शेतकऱ्यांचे पैसे अजून मिळणे बाकी आहे, तर त्यावर तात्काळ कारवाई करून संबंधित शेतकऱ्यांचे पैसे देण्याच्या बाबतीत या कार्यालयामार्फत कारवाई करण्यात येईल. शेतकऱ्यांना आवाहन करण्यात येत आहे की त्यांनी कुठल्याही आमिषाला बळी न पडता आपला माल कृषी उत्पन्न बाजार समितीमध्येच विकावा, जेणेकरून कोण्याही शेतकऱ्यांची फसवणूक होणार नाही.
आपला विदर्भ लाईव्हसाठी देवानंद सानप, लोणार, बुलढाणा.